लोकसभा निवडणुकीचे सातही टप्पे पार पडले. मंगळवारी या निवडणुकीतील मतांची मोजणी होऊन निकाल, जनमत कुणाला मिळाला याचं चित्र स्पष्ट होईल. त्याआधी राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीची बैठक पार पडली. पाहूया या बैठकीविषयीचा सविस्तर रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीच्या निकालासाठी अवघा एक दिवस शिल्लक असताना इंडिया आघाडी मात्र अलर्ट मोडवर आली आहे. चार जूनच्या निकालाआधीच इंडिया आघाडीनं पुढची रणनीती आखली असून त्यासाठीच एक जूनला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या दिल्लीतल्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीला सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, अनिल देसाई, अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव, तेजस्वी यादव, फारुख अब्दुल्ला, डी राजा यांच्यासह इंडिया आघाडीचे तेवीस नेते उपस्थित होते. अडीच तास चाललेल्या या बैठकीत चार जूनच्या निकालासह पुढील महत्त्वाच्या रणनीतींवर चर्चा करण्यात आली. एक्झिट पोलचे दावे खोटे ठरणार, इंडिया आघाडीचं सरकार येणार. निकालानंतर इंडिया आघाडीच्या नेत्यांनी एकसंघ राहण्यावर एकमत. चार जूनला मतमोजणीवेळी अतिदक्ष राहण्याच्या आघाडीतील पक्षांना सूचना. मतमोजणी पूर्ण होईपर्यंत केंद्रावरून न हटण्याच्या उमेदवारांना सूचना. माध्यमांना उत्तर देताना इंडिया आघाडीच्या नेत्यांमध्ये एकवाक्यता हवी. इंडिया आघाडीच्या बैठकीत यासह अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. एका बाजूला दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक जागा घेत प्रचंड बहुमतासह देशात पुन्हा मोदी सरकारच येणार असा अंदाज सर्व एक्झिट पोल वर्तवत असताना दुसरीकडे राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे मात्र इंडिया आघाडीला दोनशे पंच्याण्णव जागा मिळतील असा दावा करतायत.
इसका नाम एग्जिट पोल नहीं है, इसका नाम मोदी मीडिया पोल है. ये मोदी जी का पोल है, फैंटेसी पोल है उनका.
सर, कितनी सीटें आ रही हैं आपके हिसाब से?
सिद्धू मूसेवाला का सॉन्ग सुना आपने? To ninety five to ninety.
हम पूरी तरह से आश्वस्त हैं कि दो सौ पंचानवे सीटें हमारी आएंगी, ये नंबर बढ़ेगा. बीजेपी दो सौ बीस पर है और एनडीए सब कुछ मिलाकर दो सौ पैंतीस के आसपास है. ये जो भरोसा है, ये जो हौसला है, ये जो विश्वास है, ये हमें हिंदुस्तान की जनता दे रही है. इतने चौंकाने वाले परिणाम बिहार से, यूपी से, महाराष्ट्र से आने वाले हैं कि बीजेपी के पैरों के तले जमीन खिसक जाएगी. एग्जिट पोल कोई भी झुंझुना बजाए, चार तारीख को असलियत देखिएगा.
तर इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर काँग्रेसची देखील आज बैठक पार पडली. या बैठकीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींनी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांसोबत ऑनलाईन चर्चा केली. यावेळी चार जूनला काँग्रेस उमेदवारांनी नेमकं काय करायचंय या संदर्भात त्यांना सूचना देण्यात आल्या.
काउंटिंग के दिन जो हमको केयर लेना चाहिए और हमारे कार्यकर्ता, अब बहुत से गठबंधन पार्टी के नेता लोग पहले ही वो तय करके अपने केडर को बहुत से बार बोले हैं, लेकिन फिर भी हम एज ए प्रिकॉशन आज सब मिलके सबके सबको एक ही एक इशारा देना था कि हम किस ढंग से इस आते चु, चुनाव के दिन लड़ना चाहिए और बोलना चाहिए।
चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. सर्व एक्झिट पोलनुसार देशात नरेंद्र मोदी विजयासह पंतप्रधान पदाची हॅट्रिक करणार असल्याचे अंदाज वर्तवले जात आहेत. मात्र अशा परिस्थितीतही अजून इंडिया आघाडीला विजयाची आशा आहे. Bureau report, Pudhari news.